नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये असा एक खूप मोठा गट आहे की ज्याला असं वाटतं की अल्पसंख्याकांचं राजकारण करण्यासाठी शरद पवारांनी आयुष्यभर हिंदुत्वाला विरोध केला. परंतु कारण फक्त एवढंच नाही आहे. जेव्हा जेव्हा हिंदुत्व प्रबळ होतं तेव्हा जातीच्या राजकारणाचा बाजार उठतो आणि जातीच्या समीकरणातून ज्यांनी सत्तेपर्यंत जाण्याचा फॉर्म्युला शोधलेला आहे त्यांच्यासाठी हिंदुत्व हा सगळ्यात मोठा अडथळा बनतो. आयुष्यभर पुरोगामी म्हणून वावरलेले शरद पवार हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या अखेरच्या टप्प्यावर आहेत आणि या टप्प्यावर त्यांचाच नातू असलेल्या आमदार रोहित पवार यांनी शरद पवारांच्या राजकारणाचा हिडीस चेहरा जनतेच्या समोर आणलेला आहे आणि तो सुद्धा पुराव्यासहित. अलीकडे एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना गाडण्याची भाषा या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली आहे आणि ब्राह्मणांचा तीन मिनिटात खात्मा करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. योगेश सावंत नावाच्या तरुणाने हा व्हिडिओ फॉरवर्ड केल्यानंतर युवा सेनेच्या अक्षय पनवेलकर या तरुणाने या व्हिडिओच्या विरोधात सांताक्रूज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. या योगेश सावंतला अटक करण्यात आली. योगेश सावंतच्या अटकेनंतर बऱ्याच गोष्टी उघड झाल्या. पहिली गोष्ट, हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे. त्याचं थेट बारामतीशी कनेक्शन आहे, त्याचं कनेक्शन थेट पवारांशी आहे आणि या कनेक्शनवर शिक्कामोर्तब तेव्हा झालं जेव्हा आमदार रोहित पवार यांनी त्याच्यासाठी पोलीस ठाण्यात फोन केला. रोहित पवार थेट सिनियर इन्स्पेक्टरशी बोलले आणि त्यांनी योगेश सावंतला सोडायला सांगितलं. त्यांनी अशी मखलाशी केली की योगेश सावंतने तो व्हिडिओ फक्त फॉरवर्ड केलेला आहे. फॉरवर्ड करणं हे जर पाप नसेल तर अनंत करमुसे यांना जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या गुंडांनी मारहाण का केली? केतकी चितळेला इतके दिवस तुरुंगात का डांबण्यात आलं? रोहित पवारांनी फक्त योगेश सावंतचं समर्थन केलेलं नाही आहे. अशा प्रकारे जातीय गरळ ओकणाऱ्या अनेकांचं रोहित पवारांनी याच्यापूर्वी समर्थन केलेलं आहे, ते सुद्धा जाहीर व्यासपीठावरून. हा विद्वेष रोहित पवार यांच्या डी एन एमध्ये आहे. ते अशा लोकांचं समर्थन करतायत जे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सातत्याने बोलतात, अत्यंत शेलक्या भाषेत बोलतात आणि ब्राह्मणांचा पराकोटीचा द्वेष करतात. रोहित पवारांना हा वारसा त्यांचे आजोबा शरद पवार यांच्याकडून मिळालेला आहे. महाराष्ट्राचं राजकारण जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ज्या ज्या नेत्यांनी शरद पवारांसमोर जबरदस्त आव्हान निर्माण केलेलं आहे त्यांना मात देण्यासाठी शरद पवारांनी वेळोवेळी जातीच्या शस्त्राचा वापर केलेला आहे. गोपीनाथ मुंडे हे भाजपचे अत्यंत तालेवार नेते होते आणि त्यांनी शरद पवारांच्या समोर जबरदस्त आव्हान निर्माण केलं होतं. गोपीनाथ मुंडे यांना पराभूत करण्यासाठी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी पुन्हा एकदा जात वापरली. गोपीनाथ मुंडे हे बंजारा समाजाचे होते आणि बीडमध्ये मराठा विरुद्ध बंजारा अशी एक सूक्ष्म तेढ आधीपासून अस्तित्वात होती. ही तेढ वाढवण्याचा शरद पवारांनी निश्चय केला. दोन हजार नऊच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची घोषणा होती वाजवा तुतारी हटवा बंजारी. आणि या घोषणेचा या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने घाऊक प्रमाणात वापर केला. त्याचा परिणाम असा झाला की मराठा विरुद्ध बंजारा अशा प्रकारचं एक समीकरण निर्माण झालं आणि गोपीनाथ मुंडे यांना हे समीकरण परतवून लावण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावावी लागली. या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी वापरलेलं जातीचं शस्त्र नामोहरम झालं. विजय मुंडेंचाच झाला, परंतु मुंडेंना या निवडणुकीसाठी आपली पूर्ण पुण्याई पणाला लावावी लागली होती. गोपीनाथ मुंडे यांच्या बाबतीत जे घडलं तेच नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत सुद्धा घडलं आणि इथेही साम्यस्थळ होतं की देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा शरद पवारांना जड जात होते. शरद पवारांनी पुन्हा एकदा जातीचं शस्त्र काढलं. फरक एवढाच होता की मुंडे हे बंजारा समाजाचे होते आणि देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे. मग सांकेतिक शब्दांमधून देवेंद्र फडणवीस यांच्यावर मारा सुरू झाला. कधी पुणेरी पगडी तर कधी पेशवे या शब्दांचा शरद पवारांनी वारंवार वापर केला. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला आठवत असेल की शरद पवारांनी वारंवार समर्थ रामदास यांच्या विरोधात विधानं केली. याच काळामध्ये राम गणेश गडकरी यांच्या पुतळ्याची मोडतोड झाली. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना लाखोली वाहण्यात आली. म्हणजे शरद पवारांनी ब्राह्मणांच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस यांचा गेम करण्याचा प्रयत्न केला. जातीचा प्रचंडपणे वापर करणारे शरद पवार हिंदुत्वाच्या नावाने बोटं का मोडतात असा प्रश्न अनेकांना आहे. कारण मराठा समाजातले अनेक लोक हे हिंदुत्व मानणारे लोक आहेत. हे लोक ब्रिगेडी तत्त्वज्ञान कायम नाकारत आलेले आहेत. हे ब्रिगेडी तत्त्वज्ञान म्हणजे नेमकं काय, तर औरंगजेब आणि अफजल खान यांची भलामण. ब्रिगेडी तत्त्वज्ञान म्हणजे फक्त अनाजीपंत आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांना आठवणं. या हिंदुत्ववादी मराठ्यांना पक्क ठाऊक आहे की ब्राह्मणांमध्ये जसे अनाजीपंत आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होते तसे मराठ्यांमध्ये सुद्धा बाजी घोरपडे होते. धर्मवीर संभाजी महाराजांशी गद्दारी करणारा गणोजी शिर्के हा सुद्धा मराठा होता. हे या हिंदुत्ववादी मराठ्यांना चांगलं ठाऊक आहे. या हिंदुत्ववादी मराठ्यांना हे ठाऊक आहे की अनाजीपंत आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे तांदळातले गोटे आहेत. तसेच बाजी घोरपडे आणि गणोजी शिर्के हे सुद्धा तांदळातले गोटे आहेत आणि तांदळातले गोटे फेकून देतात, तांदूळ फेकून दिला जात नाही. आणि त्याच्याचमुळे शरद पवारांना या हिंदुत्ववादी मराठ्यांनी कधीही साथ दिली नाही. शरद पवारांचा हिंदुत्वाचा विरोध इथूनच सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये एक असा व्हिडिओ व्हायरल होतो की ज्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की देवेंद्र फडणवीसांना गाडून टाकणार, तीन मिनिटात ब्राह्मणांना संपवणार. त्या योगेश सावंतची रोहित पवार उघडपणे पाठराखण करतात. रोहित पवारांना त्यामध्ये काहीच गैर वाटत नाही. आणि या प्रकरणी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासारखे शरदचंद्र पवार गटाचे नेते मौन बाळगतात. या मौनाला राजकीय भाषेमध्ये मूकसंमती असं म्हणतात. मराठा आंदोलनाचे कर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची एस I T चौकशी करण्याची घोषणा विधिमंडळामध्ये नुकतीच झाली. बरेच तपशील आता बाहेर येत आहेत. म्हणजे या मराठा आंदोलकांच्या खाण्यापिण्याचं बिल सत्याऐंशी लाख रुपये झाल्याचं वृत्त जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीने दिलेलं आहे. आता त्यांच्या जे सी बीची बिलं किती झाली याचा तपशीलसुद्धा काही काळामध्ये उघड होईलच.
जरांगे पाटील आणि योगेश सावंत यांनी फॉरवर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये जी भाषा आहे त्या भाषेमध्ये पराकोटीचं साम्य आहे. दोघांनी देवेंद्र फडणवीसांचा विरोध केलेला आहे आणि दोघांनी ब्राह्मणांना शिव्या घातलेल्या आहेत. अशा प्रकारचं साम्य असणं हा काही योगायोग नाही आहे. जरांगेने जेव्हा मराठा आंदोलन सुरू केलं, उपोषण सुरू केलं, तेव्हा त्यांना अनेक नेते जाऊन भेटले, परंतु त्यांच्या कानात बोलणारा एकमेव नेता म्हणजे शरद पवार. जरांगेंना अनेक नेते भेटले, परंतु जरांगेंनी ज्याचं कौतुक केलं, असं म्हटलं की या नेत्याची ऊर्जा म्हणजे कमालच आहे, ते नेते म्हणजे शरद पवार. म्हणजे मांजर डोळे बंद करून दूध पिते, परंतु जनतेने डोळे मिटलेले नाही आहेत. जरांगे आणि शरद पवारांचे समर्थक एका सुरात बोलतायत की देवेंद्र फडणवीसांमुळे मराठा समाजाचं नुकसान झालेलं आहे, परंतु हा तर्क अत्यंत चुकीचा आहे. आणि हा तर्क जेव्हा मराठा समाजातला नामदेव जाधव यांच्यासारखा अभ्यासू नेता खोडून काढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा काय होतं? नामदेवराव जाधव जेव्हा ओरडून ओरडून सांगतात की मराठा आरक्षणाचे मारेकरी हे फक्त आणि फक्त शरद पवार आहेत, तेव्हा शरद पवारांचे गुंड त्यांना गाठतात आणि त्यांचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून ही जातीय विद्वेषाची तुतारी फुंकली जाते. शरद पवारांकडून फुंकली जाते, त्यांच्या समर्थकांकडून फुंकली जाते, कधी ती बंजारा समाजाच्या विरोधात फुंकली जाते, बंजारा नेत्याच्या विरोधात फुंकली जाते, तर कधी ब्राह्मण नेत्याच्या विरोधात. म्हणजे उच्चवर्णीय आणि मनुवादी म्हणून ब्राह्मणांना मोडीत काढायचं, परंतु मग बंजारांनी काय केलं आहे? बंजारा तर ओबीसी समाजात मोडतो, परंतु ही जी तुतारी आहे ती कुठच्या एका जातीच्या विरोधात आहे किंवा जातीच्या बाजूने आहे अशातला काही भाग नाही आहे. ही तुतारी फक्त राजकीय पोळ्या भाजण्यासाठी फुंकली जाते आणि शरद पवार आणि त्यांचे कुटुंबीय या बाबतीत अत्यंत माहीर आहेत. बरं, कधी ब्राह्मणांना, कधी बंजाऱ्यांना आणि कधी इतर जातींना शिव्या घालून शरद पवारांनी मराठा समाजाचं काही भलं केलं आहे असं काही आहे का? तर याचं उत्तरसुद्धा नकारार्थी आहे. शरद पवारांनी मराठ्यांचं कोणत्याही प्रकारे भलं केलेलं नाही आहे. चार वेळा मुख्यमंत्री असताना आणि दहा वर्षात केंद्रात मंत्रिपदी असताना शरद पवारांनी मराठ्यांचं भलं केल्याचं उदाहरण नाही आहे. त्या काळात शरद पवार म्हणायचे की मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही, पण कायद्याच्या चौकटीत बसणारं तुम्ही काय केलं? देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कायद्याच्या चौकटीमध्ये सारथीची स्थापना केली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आणि या दोन्ही उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी मराठा समाजाचं भरभरून भलं केलं. असे चौकटीत बसणारे कोणते उपक्रम शरद पवारांनी राबवलेत का? तर त्याचं उत्तर पुन्हा एकदा नाही असं आहे. मग प्रश्न असा पडतो की जर कोणाचंच भलं करायचं नाही आहे तर मग शरद पवार महाराष्ट्रामध्ये हा जातीचा वणवा का पेटवतायत? तर त्याचं उत्तर अत्यंत स्पष्ट आहे. शरद पवारांची बांधिलकी कोणत्याही जातीशी नाही आहे, कोणत्याही समाजाशी नाही आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही फक्त उद्धव ठाकरे यांची घोषणा नाही आहे, शरद पवारांची सुद्धा तीच घोषणा आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी आणि त्यांच्या कुटुंबामध्ये फक्त शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे दोघेच येतात.
सुप्रिया सुळे यांच्या भल्यासाठी, स्वतःच्या राजकारणाच्या भल्यासाठी, स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी शरद पवार आजवर हे जातीयवादी राजकारण करत आलेले आहेत. अवघा महाराष्ट्र या जातीच्या वणव्यामध्ये होरपळत राहावा आणि आपण त्या वणव्यावर आपल्या राजकीय पोळ्या भाजत राहाव्यात ही बहुधा शरद पवारांची महत्त्वाकांक्षा आहे. आणि कदाचित सुशील कुलकर्णींचा ॲनालायझर हा जो यूट्यूब चॅनल आहे तो हॅक करण्यात आला, त्याच्या मागे सुद्धा कदाचित हीच प्रेरणा असण्याची शक्यता आहे. पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा हा अखेरचा टप्पा सुरू आहे आणि अशा काळामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचे आशीर्वाद घेण्याचे सोडून शरद पवार महाराष्ट्रामध्ये जातीय वणवा पेटवण्याचा प्रयत्न करतायत. हे अशा एका भूमीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, श्रीमंत बाजीराव पेशवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले अशा अनेक महापुरुषांनी वास्तव्य केलं, कार्य केलं आणि या महाराष्ट्राचं आणि देशाचं भलं करण्याचा प्रयत्न केला. जरांगेंची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एस आय टीची स्थापना केलेली आहे, परंतु या चौकशीतून जे काही बाहेर येणार होतं ते रोहित पवार यांच्या कर्तृत्वामुळे आधीच बाहेर आलेलं आहे. म्हणजे सिनेमाचा फक्त मध्यंतर झालेला आहे आणि या मध्यंतरामध्ये सिनेमाचा खलनायक कोण ही बाब स्पष्ट झालेली आहे आणि रोहित पवार त्याला कारणीभूत ठरलेले आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा विनंती करतोय की News Danka सोबत सुशील कुलकर्णी यांचा ॲनालायझर डिवाइन हा यूट्यूब चॅनल निश्चित सबस्क्राईब करा. सुशील कुलकर्णी यांचा हा यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा लाखो सबस्क्रायबरच्या संख्येमध्ये पोहोचवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. धन्यवाद आणि नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.